शेतकरी मित्रांनो, आजचा सुविचार आहे, थांबला तो संपला. ज्याने चालू कामामध्ये ब्रेक घेतला किंवा जो थांबला तो संपला असं म्हणतात. त्याच्यामुळे कंटिन्यू मुंगीसारखं थोडं थोडं चालत राहावं. शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे आणि तुमच्याकडे वेळ नाही आहे, त्याच्यामुळे आपण पटकन वाचून मोकळं होऊन जाऊ. एप्रिलपासून CCI game changer कापूस भावाचं काय? CCIच्या कापूस विक्रीच्या दराचा बाजारावर दिसेल परिणाम. शेतकरी मित्रांनो, कापूस बाजाराचं लक्ष सध्या CCIच्या कापूस विक्रीकडे आहे. CCIने आपला कापूस कमी भावात विकला तर यामुळे भाव कमी होतील, पण CCIने कापूस बाजारभावात विकला तर कापूस बाजारातला आधार मिळेल, कारण सध्या CCIकडेच सर्वाधिक स्टॉक आहे. नुकतेच CCIचे अध्यक्ष ललित कुमार गुप्ता यांनी CCIची कापूस खरेदी, स्टॉक, कापूस गाठींची विक्री आणि विक्रीचा भाव याची माहिती दिली आहे. शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील 3 दिवस कापसाचे व्यवहार अनेक बाजारांमध्ये बंद राहतील. सुट्ट्यांमुळे कापसाचे व्यवहार मंदावले, पण भावपातळी कायम होती. कापूस खेडा खरेदीत 7,300 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होते. गुरुवारी वायद्यांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस काहीसा नरमला होता, तर देशातील वायदे सुधारले होते. आठवड्याच्या शेवटी सुट्ट्या लागून आल्या की भावावरही परिणाम होत असतो, त्यामुळे विक्री करताना बाजाराचा आढावा घ्यावा असं आवाहन अभ्यासकांनी केलं आहे. शेतकरी मित्रांनो, CCIचे अध्यक्ष ललित कुमार गुप्ता यांनी सांगितले की बाजारातील कापूस आवक 80,000 ते 1 लाख गाठींच्या दरम्यान आहे, तर देशात रोजचा वापर 85,000 गाठींच्या दरम्यान होतो. CCIने कस्तुरी कॉटन भारत या ब्रँडखाली कापसाची विक्री सुरू केली. CCIने चांगल्या गुणवत्तेचा कापूस खरेदी केला, त्यामुळे कापसाचे भावही चांगले आहेत. बाजारभावापेक्षा CCIच्या कापूस गाठींना जास्त भाव मिळत असल्याचे गुप्ता यांनी स्पष्ट केले आहे. शेतकरी मित्रांनो, CCIच्या कापसाला चांगला भाव मिळत आहे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण उद्योग CCIकडेच कमी भावात कापसाची मागणी करत असतात, पण CCI यंदा कमी भावात कापूस विक्री करण्याची शक्यता नाही. विशेष म्हणजे उद्योग सोडले तर CCIकडेच जास्त कापूस आहे, पण CCIच्या कापसाचेही भाव जास्त असल्याने बाजारभावाला आधार आहे. म्हणजेच एप्रिलमध्ये कापूस बाजाराला CCIकडून आधार मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, मार्च एंड आणि जागतिक बाजारातील काही घटकांमुळे सध्या कापूस बाजारात चढउतार सुरू आहेत, पण एप्रिलमध्ये कापूस बाजार पुन्हा पूर्वपदावर येईल. भारताचा कापूस आजही आंतरराष्ट्रीय बाजारात स्वस्त आहे, त्यामुळे कापसाला मागणी आहे.
सूत आणि कापडाला मागणी असल्याने देशांतर्गत उद्योगांकडून खरेदी सुरू आहे. तसेच उद्योगांकडे कापसाचा स्टॉक पुरेसा नाही, त्यामुळे कापसाला मागणी कायम राहील. परिणामी एप्रिलमध्ये कापूस भाव पुन्हा 8,000चा टप्पा पार करण्याची शक्यता आहे. तर मेपर्यंत कापूस भावात आणखी 5 ते 7% वाढ अपेक्षित आहे, असे कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, देशात सध्या CCIकडे सर्वाधिक कापसाचा स्टॉक आहे. CCIचे अध्यक्ष ललित कुमार गुप्ता यांनी सांगितले की आतापर्यंत CCIने जवळपास 33 लाख गाठी कापसाची खरेदी केली. त्यापैकी एकट्या तेलंगणातच 24 लाख गाठींची खरेदी करण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्रात 2.44 लाख गाठी खरेदी झाली, तर आंध्र प्रदेशात 1,30,000 गाठी आणि मध्य प्रदेशात 1,27,000 गाठी कापूस CCIने खरेदी केला. शेतकरी मित्रांनो, CCIची कापूस खरेदी फेब्रुवारीपासून कमी झाल्याचे गुप्ता यांनी स्पष्ट केले होते. बाजारभाव हमीभावापेक्षा जास्त झाल्यानंतर शेतकऱ्यांनी CCIला कापूस विक्री थांबवली, त्यामुळे CCIला कापूस मिळत नाही. तरीही CCIची केंद्रे सुरू आहेत. CCIची शेवटची खरेदी 4 मार्च रोजी झाली होती. सध्या बाजारातला सरासरी भाव 7,500 के 7,800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. हा भाव हमीभावापेक्षा 7 ते 8% जास्त आहे, असं तज्ज्ञ म्हणतात. शेतकरी मित्रांनो, ही होती आजची लेटेस्ट अपडेट. आपल्या चालू व्हिडिओच्या खाली तुम्हाला एक झेंडा दिसेल छोटासा गोल, आणि त्याच्या बाजूला लाल कलर आपलं Indian famous farmer या नावासमोर सबस्क्राईब कलरचं लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याला दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत <clears throat> धन्यवाद.
दात बीत घासून.